नमस्कार भावांनो बहिणींनो, आज रात्रीचाच व्हिडिओ काढायला लागले. सकाळी लय घाई राहते माया मागं, म्हणलं त्याच्यामुळं आज आपण रात्रीच्या टायमालाच व्हिडिओ काढून ठेवा. आणि सकाळी कसं आहे टेन्शन असते कामाचं, तर म्हणलं आज रात्रीच्याच टायमाला व्हिडिओ काढायचा. म्हणजे कसं सकाळ झाली तर घाई घाई काम आवरा आणि लगेच व्हिडिओ काढा, घाई घाई काम आवरा आणि लगेच व्हिडिओ काढायला लागा. म्हणलं आता सकाळी 7च्या टायमाला व्हिडिओ टाकूनच द्यायचा आता, मग लय उशीर होतोय व्हिडिओ टाकायला पण. तर मग आता दर दिवस म्हणलं आता लवकरच व्हिडिओ काढायचा आणि टाकायचा. म्हणजे संध्याकाळी पोळ्या केल्या तर डोक्याला लागलंय तेल, नेमकाच झाला आता माझा स्वयंपाक. बेसन पोळी केली आणि मग म्हणलं आता आपल्याला दर दिवस सकाळी पण लय घाई राहते कामाची, म्हणलं आज आपण संध्याकाळीच व्हिडिओ काढून ठेवा. रात्रीचा टाईम आहे पा. बेसन पोळी बनवली, पोळ्या बनवल्या आणि बेसन बनवले. बेसन आहे बेसन. स्वयंपाक झालाय आता. पोळी जळाली आपली, बिगर तेलाची खात असते मी, तर ती जळाली थोडी, तेवढी काढून टाकीन. आणि म्हणलं आता आपण संध्याकाळच्या टायमालाच व्हिडिओ काढून ठेवायचा. सकाळची घाई राहते लय कामाची, पण मग संध्याकाळी जर व्हिडिओ काढला तर अंधोख अंधोख येतोय, त्याच्यामुळं मी दिवसाच काढत असते जास्त. पण म्हणलं आता संध्याकाळचाच काढून घ्यावा, सकाळी एवढं आपल्याला ताण नाही राहत. आता जेवणं राहिले तर आता जेवणं गिवणं करायचे. तर आज मला लय भूक लागेले, आता व्हिडिओ काढून ठेवते नंतर जेवते. आता व्हिडिओ काढायचा आहे म्हणून मग टाईम लागनच जेवायला. आणि आज भैया म्हणे मम्मी एरी मार मैत्रिणीत बसेल असती म्हणे, आज लयच घाई करायला लागली तू स्वयंपाकाची. आता कोणी जर आपल्या घरी बसायला आलं तर आपल्याला काम करता येतंय का? आज कोणी नाही आलं बसायला, त्याच्यामुळं मग स्वयंपाक लवकर करून घेतला. तर भैयाचं चाललं होतं म्हणणं, म्हणे आज लयच घाई करायला लागली मम्मी तू स्वयंपाक करायची. तरी आता 8 8:30 झाले तरच. काल तर मला लय उशीर झाला. काल आमच्या बाजूवाली बाई बसली येऊन, तर मग भांडे घासत होते मी, मग हातातले सोडून दिले, भांडे घासू लागले. तर आता कोणी घरी आलं तर काम करता येते का आपल्याला? तर मग रात्री म्हणलं की 9च वाजले स्वयंपाकाला. आणि असं पण भैयाला लय लवकर झोपतोय तो कधी कधी, म्हणजे कधी लवकर उठतोय. तर मग काल मला उशीर झाला, मग घाई घाई स्वयंपाक केला लगे लवकर लवकर, म्हणलं आवरून घ्यावं. आणि आज तरी पण आज बसले होते म्हणा मी, पण 6च्या टायमाला बसले होते. आणि मग आज कोणी नाही आलं बसायला, कधी कधी येत आहे सिटीनं कोण नाही येत, पण गुजरातीने मैत्रीण ती येत असती, तिला टाईम असला ती कामाला जाती, तर ती काय घरी नसती. मग तिला टाईम जर असला तिच्याकडं काम आवरलं तेव्हा येत असती ती. मग हर्षूबाईचं चाललं होतं आज लय घाई करायला लागली तू, पण मग लवकर स्वयंपाक केला तर आपण मोकळं होते. आता 8 वाजले तसे, आता 9 वाजता जेवण करीन मी. तर आज बेसन पोळीच बनवली. असं पण हरसूला बेसन आवडतंय, तर म्हणलं चला आता आपण बेसन बनवू. तर बेसन बनवलंय आणि पोळ्या केल्यात, 5-6 पोळ्या केल्यात आता. मग जास्त पोळ्या केल्या तर पडून राहते, त्याच्यामुळं म्हणलं आता नकोच म्हणलं. आणि भैयाचा काय पंखा बंद होत नाही, आवाज येतोय लय, फुल पंखा करतोय. आता रात्रीच्या टायमालाच व्हिडिओ काढून जाईन मी, दर दिवस 6च्या टायमाला काढून जाईन. पण असे पण मग याचे पप्पा घरी असते सकाळ संध्याकाळच्या टायमाला 6 तर वाजतेतच त्याला, मग म्हणून व्हिडिओच काढायच्या नांदात असती. मग त्याला 2 टाईम आंघोळ करते ते सकाळीच, आणि कामावर जायच्या टायमाला झोपातून उठते संध्याकाळी, तर मग तवा पाणी ठेवावं लागतंय. त्याच्यामुळं मग ते गेल्यावर हेडो काढत असते मी. सकाळी पण ते 8 वाजता येते तर कामावर आणि डबल मग 10 वाजता जाते. मग मी काय करत असते, ते गेल्याच्या नंतर हेडो काढून ठेवत असते, म्हणजे ते गेले ना तेव्हा हेडो काढायचा. मग लय घाई होती कामाची आणि हेडोची. तर म्हणलं आता अंधक आल्याले चालते हेडो, पण संध्याकाळीच काढून ठेवू जाईन मी, सकाळची कामाची घाई. म्हणलं जाऊ दे आता. असे पण आता म्हणलं आपण संध्याकाळच्या टायमालाच काढायचं, थोडा अंधक आल्याले चालती, पण मग सकाळची घाई तेवढीच वाचती. आणि हेडो काढेला असलाच मग टेन्शन राहत नाही. आणि असं पण मग आपल्याला चिंता लागेलच राहते, हेडो राहिला हेडो राहिला. मग त्याच्यामुळं हेडोच्या टेन्शननं आपल्याला जेवूसुद्धा वाटत नाही. म्हणजे दर दिवसचं काय काढायचं काय नाही असं असते मग दररोजची काळजी. म्हणलं चला आता आपण काढून ठेवा. आणि आता जेवणं गिवणं करायचे आणि लगेच भांडे घासायचे आणि घरं गिरं पुसून घ्यायचे. आता संध्याकाळचा टाईम आहे, थोडं घरं पुसले तर मग घरं पण थंडे राहते. आणि आता सुरतलं पण ह्या वर्षी लय गरमी आहे ना, आई म्हणे गावाकडं पण गरमी आहे. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. असे पण माझे भाऊ बहिणी लय भारी कमेंट करते तर लय भारी वाटते भावांनो बहिणींनो. कधी जेवण करायचं भैया आता? आता करायचं ना. बाय भावांनो बहिणींनो, चला आता आम्ही करतो जेवण.